नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Research mangment GNM 3rd year नोंदणी म्हणजे काय, नोंदणी करण्याची पद्धत कशी आहे आपण बघणार, रजिस्ट्रेशन. तर आपण सगळं व्हिडिओ बघूया शेवटपर्यंत. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर उत्तर बघूया. तर प्रत्येक प्रांतातील व्यावसायिक परिचारिकांची नोंद त्या त्या प्रांतातील नोंदणी परिषदेने ठरवलेली असते. सगळ्याच परिचारिकांना म्हणजे पदविका धारण करणारे, पदवी धारण करणारे व प्रमाणपत्र मिळवणाऱ्या परिचारकांना नोंदणी करून घेणे नियमानुसार आवश्यक असते. म्हणजे ज्यांनी ज्यांनी परिचर्या परिषदेच्या नियमानुसार आवश्यक शिक्षण घेतले आहे त्या सर्वांना अशी नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करणे भाग पडते. तर काय, प्रत्येक प्रांतातील व्यावसायिक परिचारिकांनी त्या त्या म्हणजे नोंद त्या त्या प्रांतातील म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल, आता हे असतात आपलं महाराष्ट्रातलं, महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करायचं काउन्सिलला, ठीक आहे. त्याच्यानंतर कर्नाटकचं वेगळं, ठीक आहे, असं केरळचं वेगळं, असे वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळे रजिस्ट्रेशन केले जातात. तर प्रत्येक प्रांतातील व्यावसायिक परिचारिकांची नोंद आहे ती त्या त्या प्रांत आहे त्यात नोंदणी परिषदेने ठेवलेली असते. सगळ्याच परिचारिकांना म्हणजे पदवी धारण करणाऱ्या व पदवी धारण करणाऱ्या व प्रमाणपत्र मिळवणाऱ्या परिचारिकांना नोंदणी करून घेणे नियमानुसार आवश्यक आहे. म्हणजे आता तुम्ही कोर्स करताय, तुम्हाला नोंदणी करून घेणं म्हणजे रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी परिचर्या परिषदेच्या नियमानुसार आवश्यक शिक्षण घेतले आहे त्या सर्वांना अशी नोंदणी रजिस्ट्रेशन करणे भाग पडते. तर नोंदणीमुळे परिचारिकेला कायद्यामुळे संरक्षण मिळते व समाजाला पण अनिपुण, अनधिकृत व अर्धवट ज्ञान मिळवलेल्या उमेदवारांना हा व्यवसाय करण्यावर बंदी घालता येते व एका दृष्टीने समाजाच्या आरोग्याचे पण रक्षण होते. तर नोंदणीमुळे काय होतं, तर आपण शिकलो आहे, तुम्ही आता शिकताय, शिकल्यामुळे काय होतं तर तुम्हाला नॉलेज आहे सगळ्या गोष्टींचं, कुठला आजार, कुठल्या आजारावरती वॅक्सिन किंवा पेशंटला ट्रीट कसं करायचं. पण ज्यांना नॉलेज नाही आहे आणि ते जर गेले पेशंटला बरं करायला तर काहीतरी अनधिकृत कृत्य घडणार त्यांच्याकडून किंवा काही चुकीची पद्धत होणार. तुम्हाला बेसिकली शिकवलं जातं, आपण शिकल्यावरती मग ते सर्टिफिकेट मिळतं. तर हे अर्धवट ज्ञान मिळवलेल्या उमेदवारांना हा व्यवसाय करणं बंदी घालता येते व एका दृष्टीने समाजाच्या आरोग्याचे पण रक्षण केले जाते. अशा प्रकारे नोंदणी पद्धतीमुळे परिचर्या परिषदेला परिचर्या व्यवसाय अनधिकृतपणे नियंत्रण ठेवता येते, ठीक आहे, व या व्यवसायाची एकूण गुणवत्ता कायम राखता येते. तर नोंदणी करण्याची पद्धत कशी आहे, तर नोंदणी करून घेण्याची प्रक्रिया म्हणजे जेथे परिचारिका शिक्षण घेतात त्या संस्थेतूनच होते. परीक्षा घेण्याचा अधिकार असलेली परिचर्या परिषद ज्या परिचारिकांनी परिषदेने मान्य केलेली शैक्षणिक अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण करून परीक्षा उत्तीर्ण केली आहे अशांना प्रथम पदविका प्रमाणपत्र देते. त्याकरता विविध नमुन्यामध्ये सर्व रकाने भरून अर्ज तसे संस्थेच्या परिचर्या प्रमुखाकडून शिक्षण पूर्ण झाल्याचे, वर्तणूक चांगली असल्याचे प्रमाणपत्र घेऊन अर्जासोबत जोडून आवश्यक त्या शुल्कासह परिषदेकडे अर्ज पाठवायचा असतो.
पदविका प्रमाणपत्राची छायांकित झेरॉक्स प्रत किंवा मूळ पदविका प्रमाणपत्र ज्यावर परिचारिकेचा परिचर्या विभागाच्या प्रमुखांनी व सही शिक्का लावून दिलेला पासपोर्ट साईजचा फोटो असतो, असे पदविका प्रमाणपत्र परिषदेकडे पाठवायचे असते. नोंदणीपत्रावरही अशाच फोटोंची प्रत लावण्यात येते व मगच नोंदणी पुस्तकात नोंदणी करण्याचा अर्ज परिषदेकडून स्वीकृत केला जातो. तर ह्याची प्रक्रिया कशी आहे, तर नोंदणी करून घेण्याची जी प्रक्रिया आहे तिथे परिचारिका शिक्षण घेतात त्या कॉलेजमधूनच सुरू होते, संस्थेतून. परीक्षा घेण्याचा अधिकार असलेली परिचर्या परिषद ही ज्या परिचारिकांनी परिषदेने मान्य केलेले शैक्षणिक अभ्यासक्रम यशस्वीरित्या, म्हणजे आपण ज्या परीक्षा देतो आहे, ज्या आता तुम्ही देणार आहात ती परीक्षा उत्तीर्ण केली अशांना प्रथम पदविका प्रमाणपत्र जो आहे त्यांना देण्यात येतो. त्याकरता विविध नमुना असतो, ते एक फॉर्म असतो, त्याच्यामध्ये सर्व रकाने भरून अर्ज तसेच संस्थेच्या परिचर्या प्रमुखाकडून शिक्षण पूर्ण झाल्याचे वर्तणूक चांगली असल्याचा प्रमाणपत्र घेऊन अर्जासोबत जोडून द्यायचा असतो. ठीक आहे. त्या शुल्कासह परिषदेकडे अर्ज पाठवायचा असतो. पदविका प्रमाणपत्राची जी छायांकित प्रत किंवा मूळ पदविका प्रमाणपत्र ज्यावर परिचारिकेचा परिचर्या विभागाच्या प्रमुखाने सही व शिक्का लावून दिलेला पासपोर्ट साईजचा फोटो असतो, असे जे पदविका प्रमाणपत्र परिषदेकडे संस्थे पाठवायचा असतो. ठीक आहे. आणि नोंदणीपत्रावरही अशाच फोटोची प्रत लावण्यात येते. मगच नोंदणी पुस्तकात नोंदणी करण्याचा अर्ज परिषदेकडून स्वीकृत केला जातो. अशी नोंदणी करण्याची पद्धत आहे. आणि नोंदणी म्हणजे काय त्याची डेफिनेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे. प्रत्येक प्रांतातील व्यावसायिक परिचारकांनी नोंद त्या प्रांतातील नोंदणी परिषदेकडे ठेवलेली असतेच. ठीक आहे. सगळ्याच परिचारकांना म्हणजे पदवी धारण करणाऱ्या ज्या असतात प्रमाणपत्र मिळणाऱ्या परिचारिकांना नोंदणी करून घेणे नियमानुसार आवश्यक असते. म्हणजे आता तुम्ही शिकताय तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घेणं आवश्यक आहे. तुम्ही जे थर्ड इयरची एक्झाम देणार ती दिल्यानंतर तुम्हाला नोंदणी करून घेणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे नोंदणी म्हणजे काय आणि नोंदणी करण्याची पद्धत कशी आहे ते आपण बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन मी घेऊन येणार आहे. तर काळजी घ्या, मस्त राहा, अभ्यास करा, स्वस्थ राहा. धन्यवाद.